नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोन. विधानसभा 2024चे वारे आपल्या संगमनेर तालुक्यात वाहत आहेत आणि वारं कुठल्या दिशेने चाललंय हे सर्वसामान्य जनतेला सगळ्यांना माहीत आहे. यावर्षी महायुतीचे उमेदवार अमोल भाऊ खताळ हे या संगमनेर तालुक्याचे आमदार निश्चित होतील अशी सर्व नागरिकांना, सर्वसामान्य जनतेला अपेक्षा आहे आणि सर्व त्याप्रमाणे प्रयत्न करत आहेत. यावर्षी संगमनेर तालुक्याच्या भाग्यविधात्यांच्या कार्यकर्त्यांकडून एक फेक नेरेटिव्ह पसरवला जातोय की निमोन आणि तळेगाव गटासाठी उपसा जलसिंचन योजना जी आहे ती विखे पाटील साहेबांनी बंद केली. हा फेक नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न काँग्रेस कार्यकर्त्यांकडून केला जातोय, परंतु मी त्यांना आज या निमित्ताने सांगतो की या अज्ञानातून बाहेर या. ज्यांच्या मागे तुम्ही पळताय त्यांनी तुम्हाला 40 वर्ष पाणी दिलं सुद्धा नाही, दाखवलं सुद्धा नाहीये. तुम्हाला फक्त टँकरवर जगवलं हे तुम्ही विसरू नका. आणि मार्च 2024मध्ये जी गावं वंचित होती तळेगाव आणि निमोन भागातली, त्या गावांना पाणी मिळण्यासाठी माननीय नामदार विखे पाटील साहेबांनी त्याची मंजुरी करून 2.5 कोटी रुपये सर्वेक्षणासाठी आणलेले आहेत की निळवंडे कालव्याचं जे पाणी आहे ते उपसा जलसिंचन योजनेमधून आपल्या भागाला मिळावं म्हणून विखे पाटील साहेबांनी त्यासाठी प्रयत्न करून त्याच्या वर्क ऑर्डर रिलीज केलेल्या आहेत. आज यांचा खोटारडेपणा मी आपल्याला उघडा पाडू इच्छितो. आज मी सगळ्या गावांच्या वर्क ऑर्डर मी व्हॉट्सअप ग्रुपला सगळीकडे पाठवतोय, एकदा बघून घ्या का हे खोटं कसं बोलतात. गावोगावी जाऊन हे पत्रकं वाटतायत का विखे पाटील साहेबांनी बंद केली योजना, विखे पाटील साहेबांनी बंद केली. मित्रांनो, विखे पाटील साहेबांनी योजना बंद केलेली नाही. ज्या गावांचा समावेश नव्हता ती गावं घेण्यासाठी विखे पाटील साहेबांनी त्याला स्थगिती दिली होती आणि ती गावं ॲड करून मी आज तुम्हाला त्या गावाची नावं वाचून दाखवतो की कुठल्या कुठल्या गावांचा त्या याच्यामध्ये समावेश आहे. सोनेवाडी, करे, पळसखेडे, निमोन, पिंपळे, नान्नज, पारेगाव बुद्रुक, पारेगाव खुर्द, सोनोशी, तिगाव, काकडवाडी, करुले, पेमगिरी, शिरापूर, डिग्रस, मालुंजे. म्हणजे विखे पाटील साहेबांनी या तालुक्यातल्या दुष्काळी गावांना न्याय मिळावा म्हणून आपल्याला उपसा जलसिंचन योजनेमधून पाणी मिळावं म्हणून तत्काळ त्याला त्याच्या सर्वेक्षणासाठी 2.5 कोटी रुपये मार्च 2024मध्ये मंजूर केलेले आहेत. परंतु काँग्रेस कार्यकर्ते घरोघरी पत्रक वाटतायत का विखे पाटील साहेबांनी पाणी बंद केलं, पाणी बंद केलं. त्यांना पाणी देण्याची सवय आहे, तुमच्याकडून घेण्याची नाही, हे लक्षात घ्यावं. सर्व शेतकऱ्यांना आणि तमाम माझ्या तळेगाव निमोन गटातल्या सर्व जनतेला माझी विनंती आहे की या विधानसभेमध्ये अमोलभाऊ खताळ यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आपल्या भागातला पाण्याचा प्रश्न अमोल भाऊ मिटवल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.